आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गवासी इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि भारताचे माजी गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी सोलापूर महानगरपालिकेच्या परिसरात उभारण्यात आलेल्या स्वर्गवासी इंदिरा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी इंदिराजींच्या कार्यकर्तृत्वाचा आणि बलिदानाचे गौरव करण्यात आला. देशाची अखंडता, लोकशाही मूल्ये आणि सामान्य जनतेचा आत्मविश्वास दृढ करणारे इंदिराजींचे योगदान आजही प्रेरणादायी आहे, असे चेतन नरोटे यांनी सांगितले. यानंतर काँग्रेस भवन सोलापूर येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, माजी महापौर आरिफ शेख, प्रदेश सचिव विनोद भोसले, श्रीशैल रणधीरे, प्राध्यापक नरसिंह आसादे, कार्याध्यक्ष हनुमंतू सायबोलू, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलमंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देविदास गायकवाड, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, भटक्या विमुक्त विभागाचे अध्यक्ष युवराज जाधव, सेवादल यंग ब्रिगेड युवक अध्यक्ष विवेक खन्ना, उद्योग व वाणिज्य सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे, मधुकर आठवले, उपाध्यक्ष विश्वनाथ साबळे, सिद्धाराम चाकोते, रुस्तुम कंपली, अंबादास गुत्तीकोंडा, अनिल मस्के, संजय गायकवाड, नूर अहमद नालवार, इरफान शेख, करीमुनिसा बागवान, सुमन जाधव, हेमा चिंचोळकर, वीणा देवकते, संध्या काळे, शुभांगी लिंगराज, रुकिया बानू बिराजदार, मोहसिन फुलारी, मुमताज तांबोळी, निशा मरोड, चंद्रकला निजमोलू, अभिलाष अच्चुगटला, पंडित गणेशकर आदी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.